संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथील प्रामाणिक आणि मेहनती शेतकरी मच्छिंद्र गुंजाळ यांच्या शेतातून माणकेश्वर जमीन भागात रात्री साडेनऊ वाजता सुमारास पिकवलेला कांदा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची दुर्दैवी घटना घडली. या चोरीनं परिसरात संताप आणि हळहळ व्यक्त केली जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून गुंजाळ यांनी रक्ताचा पाझर करून कांदा पिकवला होता. सतत वाढती महागाई, निसर्गाचे अनिश्चित खेळ आणि बाजारातील अस्थिरता तसेच मजूर भेटत नसल्यानं स्वतः राबत त्यांनी आपल्या मेहनतीनं कांद्याचं उत्पादन घेतलं. काढण्यासाठी मजूर भेटत नसल्यानं रणरणत्या उन्हात घरच्या घरी तसेच पाहुणे रावळ्यांची मदत घेत त्यांनी दोन एकर कांदे काढले होते. मात्र रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांचे कांदे चोरले आहेत. शेती हा व्यवसाय नसून ती साधना आहे, हे गुंजाळ यांच्यासारख्या शेतकऱ्यांच्या जीवनावरून स्पष्ट होतं. स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून त्यांनी रात्रंदिवस कष्ट घेतले होते. ही घटना फक्त गुंजाळ यांच्यावर अन्याय करणारी नसून संपूर्ण ग्रामीण जीवनाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन चोरट्यांचा तातडीनं तपास करून कडक कारवाई करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
आंध्रपूर खुर्द, तालुका संगमनेर. मी हे देवस्थानचं क्षेत्र खंडाने घेऊन जमीन कशीत होतो आणि एक आठ दहा दिवसापूर्वी मी कांदे काढून टाकले. अक्षरशः उन्हातान्हात कांदे काढले, मजूर भेटत नव्हते. आम्ही घरच्या घरी नवरा बायकोनी कष्ट करून कांदे काढले, पाहुणे रावळी गोळा केली आणि रात्री नऊ वाजेपर्यंत इथं समोर उसाला मी पाणी भरीत होतो. नऊ साडेनऊ वाजता मी घरी गेल्याच्या नंतर अकरा बाराच्या सुमारास या कांद्याच्या ढिगातून कांदे चार पाच गोणे कांदे चोरून नेले. अक्षरशः तुम्ही बघू शकता, साडीचं वरून आवरण टाकलेलं होतं, त्याच्यावरती पात होती, साडीचं हे फाडलेलं आहे, तुम्हाला दिसेल. हे बा, हे फाडून टाकलं आणि त्याच्या खालून कांदे भरून नेलेली. अक्षराला कुठल्याही प्रकारची किव आलेली नाही आणि चोरला आमचा कुठला नाही, ह्याच एरियातला असावा अशी माझी शंका आहे.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नितीन कोकणे, संगमनेर.